नमस्कार, मी प्राची साळुंखे. महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा आपला एपिसोड परदेशात वैद्यकीय शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या मुलाने किंवा मुलीने परदेशात जाऊन शिक्षण घ्यावं अशी बऱ्याच आईवडिलांची इच्छा असते. ते स्वप्न पूर्ण करणं आता सहज शक्य होणार आहे. मात्र ते कसं, या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठीच आज आपण चर्चा करणार आहोत रशियातील वैद्यकीय शिक्षण या विषयावर. आणि चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहे ड्रीम फ्लाय एज्युकेशन कन्सल्टेशन्सचे संस्थापक डॉक्टर शिशिर अशोक डोंगरे सर. आपण त्यांचं स्वागत करूयात. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे कार्यक्रमात.
Thank you.
तर डॉक्टर डोंगरे यांच्याबद्दल अधिक सांगायचं म्हटलं तर त्यांनी आपलं वैद्यकीय शिक्षण हे रशियातूनच पूर्ण केलेलं आहे. रशियामध्ये शिक्षण घेत असताना त्यांनी भारतीय विद्यार्थ्यांच्या समस्या जवळून अनुभवल्या आहेत आणि म्हणूनच 2020 साली त्यांनी ड्रीम फ्लाय एज्युकेशन कन्सल्टेशन्स या संस्थेची स्थापना केली आहे. शिक्षणानंतर त्यांनी कोल्हापूरच्या कॅन्सर सेंटरमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम केलंय. आजपर्यंत त्यांनी शेकडो विद्यार्थ्यांना रशियामध्ये शिक्षण घेण्यासाठी मार्गदर्शन केलंय. चला तर मग आपण रशियातील वैद्यकीय शिक्षण या विषयावर डॉक्टर डोंगरे यांच्याकडून अधिक मार्गदर्शन घेऊयात. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे कार्यक्रमात. खरं तर प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलाने बाहेरच्या देशामध्ये जावं आणि तिथं शिक्षण घ्यावं. मात्र खूप सारे प्रश्न त्यांच्यासमोर उद्भवलेले असतात. सुरुवातीला रशियामधील MBBS शिक्षणाबाबत थोडीशी माहिती द्याल?
तर रशियामध्ये जे MBBS असतं, तर रशियामध्ये MBBS हे 6 वर्षाचं असतं कोर्स ड्युरेशन आणि इंडियामध्ये NMC आणि WHO मान्यताप्राप्त एज्युकेशन हे रशियामध्ये दिलं जातं. आणि त्याच्या व्यतिरिक्त
हां सर, बोला.
बरोबर. रशियामध्ये WHO आणि NMC मान्यताप्राप्त कॉलेजेस आहेत, जिथे हे MBBSचे एज्युकेशन जे आहे ते मुलांना दिलं जातं. रशियामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून मुलं MBBSसाठी जात आहेत. आता त्याच्या मागे भरपूर सगळे कारणं आहेत ज्याच्यामुळे मुलं MBBSसाठी रशियाला जायसाठी निवडतात. त्याच्यामधलं पहिलं मेन कारण म्हणजे काही मुलांना इच्छा असते डॉक्टर बनण्याची, पण त्यांचे नीटमध्ये मार्क्स कमी आलेले असतात किंवा त्यांचं बजेट कमी आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय उत्तम असा ऑप्शन जो आहे तो MBBS in Russia available आहे.
बिलकुल. सध्या रशियामध्ये सर MBBS करणाऱ्या विद्यापीठांची संख्या नेमकी किती आहे आणि शिक्षण नेमकं कोणत्या भाषेमध्ये त्या ठिकाणी दिलं जातं? इंग्रजीत दिलं जातं की रशियन दिलं जातं?
कसं आहे, रशियामध्ये आता साधारण 40पेक्षा अधिक इन्स्टिट्यूट्स आहे अवेलेबल, ज्याच्यामध्ये MBBS education जे आहे ते दिलं जातं. तर त्या 40ही इन्स्टिट्यूटमध्ये टोटल इंग्लिश मिडियममध्ये एज्युकेशन जे आहे ते दिलं जात नाही. काही इन्स्टिट्यूट्स जे आहेत तिथे आताही बायलिंग्वल सिस्टीम. बायलिंग्वल सिस्टीम म्हणजे काय, तर 3 वर्ष जे आहेत तो मुलगा इंग्लिशमध्ये शिकणार आणि त्याच्यानंतरचे काही वर्ष जे आहेत तो रशियन लँग्वेजमध्ये जे आहे त्याचं एज्युकेशन कंप्लीट करणार. पण आपल्याकडे ज्या युनिव्हर्सिटीज आहेत तिथे कंप्लीट फर्स्ट इयरपासनं ते सिक्स्थ इयरपर्यंत इंग्लिश मिडियममधनंच एज्युकेशन जे आहे ते प्रोव्हाइड केलं जाते. पण रशियन लँग्वेज जी आहे ती तुम्हाला कम्युनिकेशन बेसिससाठी आवश्यक आहे.
बिलकुल. सर, रशियामध्ये MBBS करण्यासाठी पात्रता नेमकी काय आहे, त्याचप्रमाणे युनिव्हर्सिटीची फी स्ट्रक्चर नेमकी कसं आहे आणि प्रवेश घेताना कोणकोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यायला हवी?
तर बघा, पात्रता म्हणजे तुम्हाला 12वीमध्ये minimum 40% for reserve category आणि 50% फॉर ओपन कॅटेगरीज असं रिक्वायरमेंट आहे फॉर PCB group, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला NEET, National Exit cum Entrance Test, ह्या एक्झाममध्ये तुम्हाला मिनिमम जो क्रायटेरिया असतो, आता दरवर्षी नीटचा क्रायटेरिया एलिजिबिलिटीचा तो वेगळा असतो, तर त्याप्रमाणे तुम्हाला एलिजिबिलिटी तुमची आवश्यकता जी आहे, एलिजिबिलिटी असणे याची आवश्यकता तुम्हाला भासते. ठीक आहे.
बिलकुल.
एकदा तुमची नीटची एलिजिबिलिटी जर असेल तर तुम्ही रशियामध्ये MBBS जे आहे ते करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ते रशियामध्ये जेव्हा आपण जातो तर तुम्हाला बजेट युनिव्हर्सिटीजपासनं तर तुम्हाला एलिट युनिव्हर्सिटीपर्यंत सगळं बघायला मिळतं. आता बजेट युनिव्हर्सिटीज म्हणजे काय आणि एलिट युनिव्हर्सिटीज म्हणजे काय, तर साधारण मिनिमम बजेटपासनं तर अशा काही युनिव्हर्सिटीज आहेत ज्या भरपूर वर्षापासून इंग्लिश मिडियममध्ये एज्युकेशन इंटरनॅशनल स्टुडंट्सला प्रोव्हाइड करते, त्याच्यामुळे त्यांची फीस जी आहे ती त्याप्रमाणे वाढलेली असते.
बिलकुल.
तर दोन्ही तुम्हाला जे आहे ते तिथे बघायला मिळतं.
बिलकुल. सर, जेव्हा एखादा विद्यार्थी ज्यावेळेला परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी किंवा एखाद्या काउन्सिलरकडे किंवा एजन्सीकडे जात असतो की आपल्याला आता शिक्षणासाठी बाहेर जायचंय, मग त्यावेळेला त्याने काउन्सिलरकडे जाताना काय प्रश्न सोबत घेऊन गेले पाहिजेत किंवा काय काळजी त्याने घेतली पाहिजे?
तर बघा, काउन्सिलरकडे जाताना म्हणजे आता एज्युकेशन कन्सल्टेशन्स हे भरपूर आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 1000पेक्षा जास्त एज्युकेशन कन्सल्टेशन्स जे आहेत ते आता सध्या असतील. पण त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर तो एज्युकेशन कन्सल्टेशन किती वर्षापासून ते रशियामध्ये प्रोव्हाइड करतायत सर्व्हिस, त्याच्या व्यतिरिक्त त्यांची रशियामध्ये जे आहे ते खरंच सर्व्हिस डायरेक्ट आहे टू the university की ते थर्ड पार्टीमध्ये ॲडमिशन्स करतात. आता थर्ड पार्टीमध्ये ॲडमिशन करणे म्हणजे काय, तर एखादा व्यक्ती त्याचा रशियामध्ये काही कॉन्टॅक्टच नाही आहे पण तो ॲडमिशन करतोय, ठीक आहे, आणि तो ॲडमिशन कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीच्या थ्रू जो आहे रशियामध्ये करतोय.
बिलकुल.
त्यामध्ये कसं होतं, सेफ्टी रिलेटेड खूप मोठा एक कन्सर्न मुलांमध्ये जो आहे तो बघायला मिळतो आणि फायनान्शियली पण जे आहे काही मुलं ठगल्या जातात. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा एज्युकेशन कन्सल्टेशनकडे जाता तर त्यावेळी नेमकं तुम्हाला जे बघायचं आहे ते म्हणजे की तुम्ही ज्याच्याकडे जाताय त्याचा रशियामध्ये कॉन्टॅक्ट्स आहे, तो व्यक्ती भरपूर वर्षापासून करतोय किंवा त्याचे भरपूर सगळे स्टुडंट्स आहेत, त्याच्या ज्या स्टुडंट्स गेलेत रशियामध्ये त्यांच्याकडनं तुम्हाला फीडबॅक घेणे ते आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्ही जे आहे ते आवश्यक त्या गोष्टी जर तुम्हाला पटल्या तर त्याच्यानंतर तुम्ही जे आहे एज्युकेशन कन्सल्टेशनवर विश्वास ठेवून तुम्ही ॲडमिशन त्यांच्या थ्रू घेऊ शकता.
बिलकुल. खरं तर सरांनी रशियामध्ये वैद्यकीय शिक्षणासाठी अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यापैकी काही विद्यार्थ्यांनी त्यांचा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. काय म्हणतायत हे विद्यार्थी, आपण पाहूया.
Hello, I am Samruddhi Praveen Deshmukh from Akola City, Maharashtra. I am a second year medical student studying in Privolzhsky Research Medical University in Russia. I joined this university through Dreamfly Education Consultancy under guidance of Dr. Shishir Dongare. I got to know about this consultancy through magazines and outlets. So me and my family decided to inquire about education in Russia. When we went to his office, he suggested us many universities which were MCI approved, and that's how I decided to study in this university.
मी आर्या सुनीता दिलीप इंगळे. माझी मुलगी आर्या इंगळे, ती आता MBBS करायला ड्रीम फ्लाय एज्युकेशन आहे तिकडनं ती गेली आहे. बेस्ट सर्व्हिस दिली आहे त्यांनी, म्हणजे Dr. Shishir Dongare त्यांनी खूप सुंदर, म्हणजे त्यांनी सगळ्यांना एंटरटेन केलं आहे. त्यांचे एकही प्रश्नांची उत्तरं अशी नाही आहेत की त्यांनी दिली नाही आहे. आणि स्पेशली म्हणजे कितीही कधीही त्यांना फोन केला तरी ते always he is available for your queries, any queries.
खरं तर रशियामध्ये MBBS झाल्यानंतर पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यासाठी भारतात किंवा रशियामध्ये कोणकोणते पर्याय उपलब्ध असतात या संदर्भात देखील माहितगिरी नसते अनेक विद्यार्थ्यांना आणि पालकांना. त्या संदर्भात काय सांगाल?
तर रशियामध्ये आपण जेव्हा MBBS करतो त्याच्यानंतर तुम्हाला इंडियामध्ये आल्यानंतर लायसन्सिंग एक्झाम जी आहे ती द्यावी लागते. लायसन्सिंग एक्झाम एकदा झाली की त्याच्यानंतर तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये ते अवेलेबल होतात. त्यासाठी तुम्हाला इंडियामध्ये तुम्ही MCI म्हणजे मान्यताप्राप्त जे एक्झाम असते, जशी तुम्हाला नीट PGची एक्झाम आहे, ती एक्झाम देऊन तुम्ही पुढे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी इंडियामध्ये जे आहे ते प्रॅक्टिस करू शकता.
बिलकुल. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारतामध्ये किंवा इतर देशांमध्ये करिअरच्या किंवा जॉबच्या नेमक्या काय संधी उपलब्ध आहेत?
तर बघा, रशियामध्ये MBBS झाल्यानंतर लोकांना मल्टिपल ऑप्शन्स जे आहेत ते अवेलेबल आहेत. काही लोक जे आहेत ते रशियामध्ये राहूनच पुढचं एज्युकेशन कंप्लीट करतात आणि तिथे जॉब करतात. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इंडियामध्ये येऊन तुम्ही लायसन्सिंग एक्झाम देऊ शकता आणि त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकता. एकदा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलं की त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या जॉब्स अपॉर्च्युनिटीज जसं इंडियामध्ये लायसन्सिंग घेतल्यानंतर अवेलेबल होतात त्या सेम अपॉर्च्युनिटीज तुम्हाला तिथे अवेलेबल होणार. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही UK, US, Australia जे नामांकित देश आहेत जिथे लोक जायला आता आतुर असतात त्या देशांमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता.
बिलकुल. सर, तुम्ही म्हणालात की रशियामध्ये MBBS केल्यानंतर इंडियात आल्यानंतर लायसन्सिंग एक्झाम द्यावी लागते. ही एक्झाम नेमकी काय आहे, कुठे कंडक्ट केली जाते, कशी या एक्झाम संदर्भातली माहिती एखाद्या विद्यार्थ्यांनी मिळवायची?
तर बघा, एकदा एकदा तुमचं एज्युकेशन रशियामध्ये झालं, MBBS complete झालं, त्याच्यानंतर स्टुडंट जे आहे ते इंडियामध्ये येतात. इंडियामध्ये आल्यानंतर त्यांना आत्ता सध्याच्या कंडिशनला फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन म्हणजे FMGE ही एक्झाम जी आहे ती द्यावी लागते. ही एक्झाम वर्षातनं दोन वेळा होते आणि त्याच्यामध्ये 50% जो आहे तो पासिंग रेट असतो. म्हणजे 300 मार्काची जर एक्झाम असेल तर तुम्हाला 150 मार्क्स मिनिमम जे आहे ते लागतात आणि त्याला अनलिमिटेड अटेम्प्ट जे आहेत ते अवेलेबल आहेत. आता इथनं पुढे इंडियन गव्हर्नमेंट जी आहे ती नॅशनल एक्झिट टेस्ट नेक्स्ट म्हणून जी आहे ती एक्झाम कंडक्ट करण्याचा विचार करते, पण त्या एक्झामबद्दलचे जे इन्फॉर्मेशन आहे ती अजूनपर्यंत पूर्णपणे अवेलेबल नाही आहे.
बिलकुल.
तर त्या एक्झामची इन्फॉर्मेशन जशी अवेलेबल होईल तसे आमचे काउन्सिलर जे आहेत ते सगळ्या स्टुडंट्सना त्याच्याबद्दलची माहिती जी आहे ती देणार.
खरं तर एक भारतीय विद्यार्थी ज्या वेळेला बाहेरच्या देशात जातो तर तिथे गेल्यानंतर त्याला अनेक समस्या उद्भवतात, त्याविषयी मला सर तुमच्याकडून जाणून घ्यायचंय. मात्र एका छोट्याशा विश्रांतीनंतर इथे घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. Dr. Dongare आपल्यासोबत आहेत आणि ते आपल्याला रशियातील MBBSच्या संधी या विषयावरती मार्गदर्शन करतायत. सर, ब्रेकला जाण्याच्या आधी मला तिथल्या जीवनशैलीबद्दल जाणून घ्यायचं होतं, जशी की रशियातील जीवनशैली कशी आहे आणि हॉस्टेल, ट्रान्सपोर्टेशन, फूड, ग्रोसरीज, त्याचप्रमाणे इतर खर्चाबाबत काय अधिक माहिती द्याल?
तर सर्वप्रथम आपण रशियाबद्दल जाणून घेऊया. रशिया हा कोल्ड वेदर असलेला देश आहे. त्याच्यामुळे तिथे थंडी असते मोस्टली 6 मंथ्स आणि 6 मंथ्स जो आहे तो समर आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यामध्ये जो स्प्रिंग, ऑटम असे तुम्हाला असतात. तर त्याच्यामुळे कसं आहे की वातावरण इंडियापेक्षा खूप चांगला आणि थंड आहे तिथे. ठीक आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त कसं आहे की जर खर्चाचं जर बघायचं म्हटलं तर साधारण आता दोन प्रकारचे खर्च त्याच्यामध्ये असतात. एक असतात पर्सनल एक्सपेन्सेस आणि दुसरे असतात नेसेसरी एक्सपेन्सेस, जे मुलांना खर्चच करायचे आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये तुमचं ट्रान्सपोर्टेशन म्हणजे बसपास असतो, ते तुम्हाला नेसेसरीली खर्च करावाच लागतो. त्याचा तुम्हाला 600 to 800 जे आहे, डिपेंडिंग ऑन the city तुम्ही जिथे राहताय, तो खर्च तुम्हाला येतो. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जसं इंडियामध्ये आपण सिम कार्डला रिचार्ज करतो तसं सिम कार्डचा रिचार्ज जो आहे तो करणे आवश्यक आहे. त्याचे जे प्लॅन्स असतात ते साधारण इंडियामध्ये जे आहेत त्याप्रमाणेच तिथेही प्लॅन जे आहेत ते असतात. त्याच्या व्यतिरिक्त फूड एक्सपेन्सेस जे आहे ते आता depending on the student to student आहेत. काही स्टुडंट मेस जॉईन करतात, काही मुलं स्वतः बनवतात. ज्याप्रमाणे स्टुडंटची परिस्थिती असेल त्याप्रमाणे स्टुडंटचा जो खर्च आहे तो वाढत जातो. ठीक आहे. तर तुम्हाला साधारण 4000पासनं तर 10,000पर्यंत पण मुलांचा मंथली खर्च जो आहे तो बघायला मिळू शकतो यामध्ये.
बिलकुल बिलकुल. सर, काय होतं अनेकदा आहे ना, आईवडिलांचे स्वप्न फार मोठे असतात आपल्या मुलांबद्दलचे, त्यांच्या शिक्षणाबद्दलचे. मात्र विषय असतो की पैसे कुठेतरी कमी पडतात. म्हणजे मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास फॅमिली, आपण आपल्या मुलांना कधीच बाहेरच्या देशामध्ये पाठवू शकत नाही असं एक विचार ते मनामध्ये आणतात आणि त्यानंतर काहीही प्रयत्न करत नाही. तर लोअर मिडल क्लास किंवा मिडल क्लास फॅमिलीजसाठी तुम्ही काय संदेश द्याल की खरंच त्यांचा मुलगा बाहेरच्या देशामध्ये जाऊ शकतो?
तर हां, बघा कसं आहे की आता सध्याच्या कंडिशनला जे लोकांचा विचार आहे की परदेशात मुलांना पाठवायचं म्हणजे आम्हाला आमचं बँक बॅलन्स जे आहे ते कम्प्लिटली खाली करावं लागणार, तर तसं नाही आहे.
बिलकुल.
सध्याच्या कंडिशनला आपल्याकडे अगदी बजेट युनिव्हर्सिटीज म्हणजे जे मिडल क्लास आणि लोअर मिडल क्लास लोकं पण अफोर्ड करू शकणार.
बरोबर.
साधारण एक्झाम्पल जर द्यायचं म्हटलं तर आमच्याकडे भरपूर सगळे असे स्टुडंट्स जे आहेत ते गावाकडनं आहे किंवा काही स्टुडंट जे आहेत ज्यांचं बजेट नाही आहे, तर अशा स्टुडंटसाठी आम्ही अफोर्डेबल युनिव्हर्सिटीज जे आहेत त्याही अवेलेबल करून देतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला साधारण 17.5 लाखापासून तर 20 लाखापर्यंत हा टोटल एज्युकेशनचा खर्च जो आहे तो तुम्हाला लागू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला हॉस्टेल अकोमोडेशन, ट्युशन फीज आणि त्याच्या व्यतिरिक्त इन्शुरन्स ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्याच्यामध्ये इन्क्लुडेड असतात. तर तुम्हाला आता MBBS जर करायचं असेल परदेशामध्ये तर बँक बॅलन्स असं खर्च करण्याची आवश्यकता नाही. तर त्यामुळे कुठलाही student middle class, lower middle class हा कुठलाही स्टुडंट जो आहे सध्याच्या कंडिशनला MBBS abroad हा अफोर्ड करू शकतो.
बिलकुल. बिलकुल, म्हणजे अफोर्डेबल आहे. त्यामुळे जर का एखाद्या मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास घरातल्या एखाद्या मुलाला जर का बाहेरच्या देशामध्ये जायचं असेल तर ते स्वप्न त्याचं सहज पूर्ण होऊ शकतं. सर, पुढचा महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की ड्रीम फ्लाय या संस्थेकडून विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया, डॉक्युमेंटेशन, व्हिसा आणि तिथं सेटल होईपर्यंत कोणकोणती मदत तुमच्या संस्थेच्या माध्यमातून केली जाते?
तर बघा, Dreamfly education consultation last 5 इयर्सपासून education consultation फील्डमध्ये वर्क करत आहे. ठीक आहे. तर आमचा मेन म्हणजे एज्युकेशन कन्सल्टेशन चालू करण्याचा मेन जो मोटो होता ते म्हणजे आम्ही भरपूरदा बघितले की एज्युकेशन कन्सल्टेशन्स जे आहे ते मुलांना नको ते प्रॉमिसेस करून तिथे गेल्यानंतर मुलांना सर्व्हिस जी आहे ते त्या प्रकारची प्रोव्हाइड करत नाही. त्यामुळे आपण ड्रीमफ्लाय एज्युकेशन कन्सल्टेशनमध्ये अगदी ॲडमिशनपासनं तर पुढे तो मुलगा 6 वर्ष शिकणार तोपर्यंत त्याचे जे सर्व्हिसेस आहे ते सगळ्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करतो, इन्क्लुडिंग त्याच्या हेल्थ रिलेटेड, त्याच्यानंतर त्याच्या तिथे असताना एज्युकेशन रिलेटेड. परत जेव्हा ॲडमिशन प्रोसेस तो स्टार्ट करतो तर आपली ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती अगदी सुरळीत चालते.
बिलकुल.
त्याच्यामध्ये कुठल्याही पॅरेंट्सला कन्फ्युजन नाही किंवा कुठल्याही पॅरेंट्सला त्याच्याबद्दलचा त्रास होत नाही की बाबा मला ॲडमिशन करायची आहे पण मला खूप त्रास होतो आहे प्रोसेस करताना, अशातला काही भाग नाही आहे. आपण ॲडमिशन करून देतो, त्याच्यानंतर विजा करून देतो, त्याच्यानंतर करन्सी एक्सचेंज. इंडियामधनं जेव्हा मुलगा परदेशात जातो तर भरपूर सगळे आमच्याकडे स्टुडंट्स आहेत ते जे गावाकडनं आहेत किंवा असे पण काही स्टुडंट्स आहेत जे सिटीतले आहे पण त्यांनी परदेशात कधी ट्रॅव्हल केलेलं नाही. तर अशा स्टुडंट्सला पहिल्यांदा परदेश प्रवास करायचा म्हणजे खूप भीती ही मुलांच्या मनामध्ये असते.
बरोबर.
तर ती भीती मुलांची दूर व्हावी यासाठी आम्ही आमचा रिप्रेझेंटेटिव्ह जो आहे तो 15-15च्या ग्रुपमध्ये आम्ही एक रिप्रेझेंटेटिव्ह जो आहे तो इंडियामधनं रशियामध्ये पाठवतो मुलांसोबत.
बरं.
तो तिथे राहणार, तो तिथे 15-20 डेज राहणार, सगळे मुलांचे प्रश्न सॉल्व्ह करणार आणि त्यानंतर जो आहे तो इंडियामध्ये येणार. त्याच्यानंतरसुद्धा आमचा रिप्रेझेंटेटिव्ह जो आहे तो फुल टाईम रशियामध्ये अवेलेबल आहे. तर मुलांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला, जसं एज्युकेशनल असो, हेल्थ रिलेटेड असो, तर तो आम्ही तिथे असताना अर्ध्या रात्रीसुद्धा सॉल्व्ह करू शकतो.
बिलकुल.
सर, जर एखाद्या विद्यार्थ्याला घराची आठवण येत असेल किंवा त्याच्या घरी जर एखादी आपत्कालीन स्थिती उद्भवली असेल की आता आमचा मुलगा आम्हाला या क्षणाला घरी पाहिजे, तर अशा वेळेला आपल्या संस्थेच्या माध्यमातून कसं सहकार्य केलं जातं?
तर बघा, अशा एखाद्या वेळेस जर एखाद्या स्टुडंटबद्दल घडलं की त्याला काहीतरी घरी प्रॉब्लेम झाला आहे ज्यामुळे त्याला घरी जायचं आहे, किंवा आता दोन ज्या तुम्ही सिच्युएशन सांगितल्या तर दोन्ही कम्प्लिटली डिफरंट सिच्युएशन आहे. पहिल्या याच्यामध्ये मुलाला आठवण येते, तर त्याच्यामध्ये आम्ही काय करतो की आता प्रत्येकच मुलगा जो आहे तो पहिल्यांदा घराच्या बाहेर गेलेला आहे आणि आता मुलं घरी असताना ते एक कम्फर्ट झोनमध्ये असतात. कम्फर्ट झोनमधनं बाहेर निघालं की त्यांना खूप डिफिकल्ट असते. तर मग त्यावेळी आपण मॉरल सपोर्ट जो आहे तो मुलांना प्रोव्हाइड करतो आणि आमच्या साईडनी जमेल त्या सगळ्या गोष्टी तिथे जे आहे ते आम्ही मुलांना प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांना होमसिक फील होणार नाही. आणि राहिली गोष्ट सेकंड सिच्युएशनची, ज्याच्यामध्ये त्यांना इंडियामध्ये जर यायची आवश्यकता पडली तर ड्रीम फ्लाय एज्युकेशन कन्सल्टेशन याबाबतची सगळी जबाबदारी घेतो आणि त्यामध्ये मुलांना लागणाऱ्या गोष्टी जसं फ्लाईट तिकीट आहे, युनिव्हर्सिटीकडनं परमिशन आहे, त्याच्यानंतर एअरपोर्टपर्यंतचं ट्रान्सपोर्टेशन आहे, त्या सगळ्या गोष्टी ड्रीम फ्लाय एज्युकेशन स्वतः मुलांना अरेंज करून दिल्या जातं.
बरोबर.
येस.
सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एखादी मुलगी ज्या वेळेला घरातून बाहेर पडते, देशातून नंतर, मात्र आधी जेव्हा ती घरातून बाहेर पडते त्यावेळेला सगळ्यात मोठा प्रश्न उद्भवतो तो म्हणजे तिच्या सेफ्टीचा. मात्र या ठिकाणी तुम्ही तुमच्या संस्थेच्या माध्यमातून अनेक मुलींना देखील रशियामध्ये MBBS संधी उपलब्ध करून देतायत. त्या मुलींच्या सेफ्टीच्या दृष्टीने काय नेमकं काम केलं जातं आणि कसं तुम्ही ती प्रक्रिया पुढे चालवता?
तर बघा, आता जसं तुम्ही सांगितलं तर जवळजवळ रशियामध्ये आत्तापर्यंत पाठवलेल्या स्टुडंट्समध्ये 70 to 80% आमच्याकडे मुलींच्याच ॲडमिशन आहेत. ठीक आहे, आणि 20%च्या जवळपास मुलांचे ॲडमिशन आहे. आता एखादा पॅरेंट आपल्या मुलीला जेव्हा इंडियातनं बाहेर पाठवतो तेव्हा त्याच्या मनात एक साहजिकच भीती असते. पण रशिया, मी तुम्हाला सांगतो, आधीपासूनच स्त्रीप्रधान देश आहे. भरपूर सगळे स्टुडंट्स किंवा लोकल पण तिथे भरपूर सगळे फिमेल पॉप्युलेशन जास्त असल्यामुळे तिथे मुलींच्या सेफ्टीचा हा प्रश्न नाही आहे. तरीसुद्धा आम्ही तिथे स्टुडंट्स असताना फक्त त्यांना युनिव्हर्सिटी प्रोव्हायडेडच अकोमोडेशन जे आहे ते प्रोव्हाइड करतो. ते प्रोव्हाइड करण्याचा मागचा लॉजिक म्हणजे असा की तिथे 24 hours CCTV surveillance असते, त्याच्यानंतर 24 आवर्स तुम्हाला गाईड असतो तिथे, त्याच्यानंतर आमचा रिप्रेझेंटेटिव्हसुद्धा तिथे युनिव्हर्सिटीमध्ये अवेलेबल आहे 24 आवर्स. तर त्यामुळे मुलींच्या सेफ्टीची सगळी काळजी जी आहे तिथे घेतल्या जाते या प्रकारे.
बिलकुल. एखाद्या विद्यार्थ्याने जर का तिकडे MBBS साठी ऍडमिशन घेतली रशियामध्ये, तर वर्षातून साधारण त्याला इंडियाला येण्याची संधी कितीदा मिळू शकते?
तर बघा, एकदा मुलगा रशियामध्ये गेला तर साधारण 10 महिन्याचे 2 सेमिस्टर असतात आणि 2 महिन्याची जी आहे ती सुट्टी असते.
बर.
आता प्रत्येक मुलाचा इयरप्रमाणे जो आहे तो सुट्टीचा काळ जो आहे तो वेगवेगळा असू शकतो, पण प्रत्येकच मुलाला 2 महिन्याची जी आहे ती सुट्टी दिल्या जाते. साधारण आपण जर पकडलं तर सप्टेंबरपासून कॉलेज चालू होतं आणि जानेवारीमध्ये त्यांचं फर्स्ट सेमिस्टर संपतं आणि फेब्रुवारीपासून सेकंड सेमिस्टर चालू होऊन ते तुमचं जून एंडपर्यंत जे आहे ते असतं आणि जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिने सुट्ट्या असतात ज्यामध्ये मुलं जे आहेत ते इंडियामध्ये येऊ शकतात. आता काही मुलांना इंडियामध्ये यायचं असतं, काही मुलांना अफोर्डेबिलिटी बसत नसल्यामुळे काही मुलं इंडियाला येत नाही.
तर त्यासाठी सुद्धा काळजी करण्याची आवश्यकता नाही. हॉस्टेल्स जे आहे ते पूर्ण 12 महिने मुलांसाठी अवेलेबल असतात, तर मुलं तिथेही राहू शकतात किंवा इंडियामध्ये सुद्धा त्या 2 महिन्यांमध्ये येऊ शकतात.
बिलकुल. सर, आजपर्यंत ड्रीम फ्लायच्या माध्यमातून किती विद्यार्थी रशियामध्ये गेलेले आहेत किंवा या प्रवासातील तुमचे अनुभव, अडचणी आणि यशोगाथा जर तुम्हाला आमच्यासोबत शेअर करायची असेल तर काय सांगाल?
तर बघा, साधारण गेल्या 5 वर्षामध्ये 200हून अधिक मुलांना आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या ॲडमिशन करून आम्ही आतापर्यंत मुलांना रशियामध्ये पाठवलं आहे. त्यांच्या सक्सेस स्टोरीज म्हणजे असं की आतापर्यंत गेलेला स्टुडंट हा परत आलेला नाही आहे. त्याच्यामुळे ड्रीमफ्लाय एज्युकेशन सगळ्या गोष्टींची खातिरदारी घेते की एकदा स्टुडंट आपल्याकडनं गेला तर तो ग्रॅज्युएशन होऊनच परत यावा. आणि सेफ्टी रिलेटेड जसं मी सांगितलं, ते सगळे कन्सर्न जे आहे ते आमच्या साईडने बघायला मिळतात. पण असं काही काही प्रॉब्लेम असतो ज्याच्यामध्ये काही मुलं जे आहे ते विचार करतात की नाही बाबा, आम्हाला इंडियाला यायचं आहे किंवा काही, तर अशा काही अडचणी येतात ज्याच्यातनं आम्हाला समोरे जावं लागतं आणि आम्हाला पॅरेंट्सला समजावं लागतं आणि स्टुडंट्सलाही पण. लाईक आतापर्यंत जेवढा आमचा एक्सपिरियन्स होता तो चांगलाच एक्सपिरियन्स होता आणि मेनली म्हणजे आमच्याकडनं जे स्टुडंट्स गेलेत त्यांच्या पॅरेंट्सचा आम्हाला खूप सपोर्ट आहे या गोष्टीमुळे. त्यामुळे ड्रीमफ्लाय एज्युकेशन हे ग्रोच करत आलेलं आहे.
बिलकुल. सर, जर का कुठल्या विद्यार्थ्याला किंवा त्याच्या पालकांना जर तुम्हाला भेटायचं असेल आणि 1 to 1 तुमच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुमच्याशी त्यांनी संपर्क कसा साधावा, कुठे कुठे तुमच्या शाखा आहेत, तुमच्या या संपूर्ण कार्याविषयी सविस्तर माहिती द्या.
तर बघा, ड्रीमफ्लाय एज्युकेशन कन्सल्टेशनचे ऑफिसेस आता सध्या 4 सिटीजमध्ये आहे. अमरावती, पुणे, सांगली आणि ठाणे या लोकेशन्सला जे आहे आपले ऑफिसेस आहे. तुम्हाला एक स्क्रीनवरती नंबर आपण दिलेला आहे 8600202007. या नंबरवरती कॉल करून ते आपल्या काउन्सिलर्सशी मीटिंग अरेंज करू शकतात. आमचे काउन्सिलर्स त्यांना total information about MBBS in Russia हे डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी त्यांना एक्सप्लेन करतील. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर मला भेटायचंच झालं तर ते पुणे सिटीमध्ये FC रोडला आपलं ऑफिस आहे, तिथे येऊन मला भेटू शकतात.
बिलकुल. खरं तर सर, रशियामध्ये MBBSच्या संधी या विषयावर तुम्ही खूप छान चर्चा केलेली आहे आज आणि तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं सुंदर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि यासोबतच महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.